नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण या ठिकाणी इयत्ता नववी मराठी मीडियमच्या मुलांसाठी गणित भाग दोन मधील त्रिकोण हे प्रकरण बघत आहोत आणि आज आपण लंबदुभाजकाचे प्रमेय भाग दोन या ठिकाणी बघत आहोत. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा जेणेकरून आपले नवीन आलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळतील. ठीक आहे, तर बघूया लंबदुभाजकाचा भाग दोन प्रमेय काय आहे. तर त्यासाठी आपण प्रमेय वाचून घेऊया. काय सांगितलेलं आहे बघा, तर रेषाखंडाच्या टोकांपासून समदूर असणाऱ्या कोणतेही बिंदू त्या रेषाखंडाच्या लंबदुभाजकावर असतो असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, म्हणजेच आपल्याला पक्षामध्ये काय दिलेलं आहे बघा, तर बिंदू पी हा रेषाखंड ए बी च्या टोकापासून समदूर असलेला कोणताही बिंदू आहे. ठीक आहे, म्हणजे ए बी हा रेषाखंड आहे आणि पी हा काय आहे, समदूर, म्हणजे ए बी ए पी चं जेवढं अंतर आहे तेवढंच काय असणार आहे या ठिकाणी पी पी चं अंतर असणार आहे. समदूर म्हणजे समान अंतरावर आहेत. ठीक आहे, अजून काय दिलेलं आहे आपल्याला, तर एवढंच दिलेलं आहे. ठीक आहे, साध्य काय करायचंय आपल्याला, तर पी हा रेख ए बी च्या लंबदुभाजकावर आहे, म्हणजेच हा आपला काय आहे, लंबदुभाजक आहे, हे आपल्याला साध्य करायचं आहे. ठीक आहे, म्हणजे प्रमेयात देताना काय दिलेलं आहे, तर कोणतीही एक रेषा आहे आणि त्याच्यावर पी हा बिंदू दिलेली आहे, बरोबर आहे. पण आपल्याला साध्य करायचं आहे, जी दिलेली रेषा आहे ती काय आहे, आपला लंबदुभाजक आहे, हे साध्य करायचं आहे. आता लंबदुभाजक आहे हे साध्य करायचं असेल तर आपल्याला काय सिद्ध करायला लागेल बघा, तर पी एम ए आणि पी एम बी हे दोन्ही कोन काटकोन आहेत हे आपल्याला सिद्ध करावं लागेल. ठीक आहे, त्यासाठी रचना काय केलेली आहे बघा, रेख ए बी चा एम हा मध्यबिंदू घेतला, एम हा काय घेतला आपण, मध्यबिंदू घेतला आणि रेषा पी एम काढली व काय केली, रेषा पी एम ही आपण काय केलेली आहे, काढलेली आहे. ठीक आहे, आता यासाठी आपल्याला परत दोन त्रिकोण घ्यावे लागतील, हा पहिला त्रिकोण आणि हा दुसरा त्रिकोण. ठीक आहे, तर आता सिद्ध करताना आपण दोन त्रिकोण घेतले, पहिला त्रिकोण पी ए एम व दुसरा त्रिकोण पी बी एम, म्हणजे पी एम ए आणि पी एम बी हे दोन त्रिकोण आपण घेतलेले आहेत. ठीक आहे, तर रेख पी ए एकरूप रेख पी बी, पी ए आणि पी बी हे आता आपलं वरतीच पक्षामध्ये दिलं होतं, त्यामुळे कारण सुद्धा काय येणार आहे या ठिकाणी, पक्ष. ठीक आहे, एवढंच लिहिलं तरी चालेल. त्याच्यानंतर बघा ए एम रेख ए एम एकरूप रेख बी एम, म्हणजेच ए एम जेवढा आहे तेवढंच एम बी आहे, कारण आपण रचना करताना एम हा मध्यबिंदू घेतला होता आणि ज्यावेळेला मध्यबिंदू घेतो त्यावेळेला इथून इथपर्यंत आणि इथून इथपर्यंत जे अंतर असतं ते काय असतं, एकरूप असतं, म्हणून कारण येणार आहे आपलं एम हा मध्यबिंदू आहे किंवा एम हा मध्यबिंदू, एवढंच लिहिलं तरीही चालेल.
आता तिसरं, आता या दोन्ही त्रिकोणाची ही काय आहे, सामायिक बाजू आहे, म्हणजे दोन्ही त्रिकोणामध्ये ती बाजू असल्यामुळे त्याला आपण सामायिक बाजू म्हणतो. म्हणून रेख पी एम एकरूप रेख पी एम काय आलं बघा या ठिकाणी, सामायिक बाजू. ठीक आहे, कारण लिहिलेलं आहे. ठीक आहे, आता बघा तिन्ही बाजू आपण एकमेकांना काय दाखवल्या, एकरूप दाखवल्या, म्हणजे संगत बाजू एकमेकांना एकरूप दाखवल्या. त्यामुळे काय झालं तर त्रिकोण P A M, P A M आणि पी बी एम हे दोन्ही त्रिकोण काय झाले, एकमेकांना बा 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 कसोटीने एकरूप झाले. बा बा म्हणजे बाजू, बा म्हणजे बाजू आणि बा म्हणजे बाजू, तिन्ही बाजू, तिन्ही संगत बाजू एकमेकांना काय आहेत, एकरूप आहेत. ठीक आहे, आता जर त्रिकोण एकरूप असतील तर राहिलेल्या बाजू आणि राहिलेले कोन हे सुद्धा एकमेकांना काय असतात, तर एकरूप असतात. म्हणजेच काय झालं बघा, तर इथला जो कोन आहे हा कोन आणि हा कोन हे दोन्ही कोन एकमेकांना काय झाले, एकरूप झाले. पी एम ए एकरूप कोन, पी एम बी एकरूप त्रिकोणाचे संगत कोन असं आपण म्हणू शकतो. ठीक आहे, पण आता या ठिकाणी बघितलं तर हा पूर्ण जो कोन आहे तो काय आहे, सरळ रेषा आहे, बरोबर आहे. आणि सरळ रेषा ही काय असती, एकशे ऐंशीची असती. म्हणजेच आपण काय लिहू शकतो बघा, पी एम ए कोन पी एम ए अधिक कोन पी एम बी बरोबर एकशे ऐंशी. ठीक आहे, पण आपण आता सिद्ध केले की हे दोन्ही कोन एकरूप आहेत, त्यामुळे आपण काय लिहिलं, पी एम बी ऐवजी पी एम ए लिहिलं. ठीक आहे, आता दोन वेळा P M A P M A आलं, त्यामुळे दोन कोन पी एम ए बरोबर एकशे ऐंशी अंश आले. ठीक आहे, आता बघा हा जो दोन होता तो गुणाकारात होता, तो इकडे आल्यानंतर भागाकारात गेला आणि भागाकारात गेल्यामुळं कोन पी एम ए बरोबर किती आलेला आहे, नव्वद, म्हणजे एकशे ऐंशी ला दोन्ही भागलं त्यामुळे इथं किती आलेलं आहे, नव्वद अंश आलेलं आहे. ठीक आहे, म्हणून रेख पी एम लंब रेख काय असणार आहे, ए बी, म्हणजे पी एम ही काय झाली, ए बी ला लंब आहे आणि लंब आहे म्हणजेच काय झालं तर रेषा पी एम ही काय असणार आहे, ए बी ची काय असणार आहे, लंब दुभाजक रेषा आहे. आणि हेच आपल्याला काय करायचं होतं, सिद्ध करायचं होतं. ठीक आहे, म्हणून इथं लिहिलेलं आहे, म्हणून रेषा पी एम ही रेख ए बी ची लंब दुभाजक रेषा आहे, म्हणजेच पी हा रेख ए बी च्या लंब दुभाजकावर आहे. ठीक आहे, म्हणजे पी हा जो बिंदू आहे तो काय आहे, लंब दुभाजकावरील एक बिंदू आहे, हे आपण या ठिकाणी सिद्ध केलेलं आहे. या ठिकाणी आपला हा प्रमेय संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर तुम्हाला इयत्ता नववीचे बाकीचेही प्रकरण बघायचे असतील तर त्याचीही लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला पुन्हा भेटूया पुढच्या भागात, तोवर डिस्क्रिप्शनमधले आपले व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.